फोडणीचं वरण बघा, इथे मस्त असं फोडणीचं वरण झालं आहे. आता फोडणीचं वरण म्हटलं की आपण सगळ्याच जणी करतो, पण फोडणीचं वरण करण्याची एक खास वेगळी पद्धत आहे. आज तीच पद्धत तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं हे पाणी वेगळं नाही, डाळ पाणी अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर काय करायचं, इथे तुरीची डाळ घेतली, तुम्ही मिक्स डाळी घेऊ शकता, पण जी वरणाचं असतं डाळ ती शक्यतो पूर्वीपासून तुरीची डाळच वापरतात, पण आता पौष्टिक म्हणून बाकीच्या भाज्या डाळीही तुम्ही मिक्स करू शकता, पण मी ते तुरीचीच डाळ घेतलेली आहे. हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बघू शकता पांढरं पाणी निघालेलं असतं, याला पावडर लावलेले असते, ते आपण धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काय केलं, हळद आणि हिंग घातले आणि एक चमचाभर तेल, असं एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि एक मोठा चमचा भरून तेल घातलं आहे. जे तुमच्या जेवणातलं तेल आहे तेच घालायचं. आता इथे शिजताना मीठ घालायचं नाही, फक्त हे 3च जिन्नस घालायचे आणि याला मी 3 ते 4 शिट्या करून छान हे शिजवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरला कशा शिट्ट्या होतात ते बघा. आता शिजवून घेतलेली डाळ हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने मी 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि छान अशी मऊसूद डाळ शिजले. थोडीशी राहिलेली डाळ असते ती रवीने घोटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, चमच्याने थोडीशी घोटता आली तर घोटा किंवा मग थोडीशी रवीने तुम्ही घोटून घेऊ शकता, पण पूर्णपणे घोटायची नाही, थोडीशी डाळ दिसायला पाहिजे. हेच फोडणीच्या वरणाचं वैशिष्ट्य आहे. तर याचं बघू शकता तुम्ही, छान असं हे मिक्स करून घ्यायचं. मऊसूत अशी डाळ शिजवायची, म्हणजे जास्त घोटावं लागत नाही किंवा जास्त मॅश करावं लागत नाही, बारीक करावं लागत नाही. हे बघा, असं हे रवीने छान थोडंसं घोटून घ्यायचं, अगदी जास्त नाही पण थोडंसं. म्हणजे याने काय होतं की पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे राहत नाही, सगळं एकत्र मिक्स होतं. त्यासाठी आता तुम्हाला जे पाणी घालायचं आहे, वरण कितपत पातळ करायचं आहे ते फोडणीच्या आधी ह्याच वेळेला पाणी घालून घ्यायचं, ते पण उकळलेलं पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही अजिबात, उकळून घेतलेलं पाणी घालायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मला जे पातळ हवं आहे तेवढंच करणार आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने पातळ कितपत पाहिजे किंवा घट्ट कितपत पाहिजे हे ठेवायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी एक ग्लासभर पाणी घालून घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने. असं केल्यामुळे काय होतं, तुम्ही फोडणी दिल्यानंतर किंवा वरण फोडणी देऊन थंड झाल्यानंतर पाणी जे वर येतं की नाही, ते पाणी येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर फोडणीच्या आधीच पाणी घातलं तर, नाहीतर आपण वरण जेवायला घेतो त्यावेळेला कसं वरून पाणी दिसतं ना, तसं दिसत नाही. आता फोडणीचं साहित्य, तर कोथिंबीर घेतली एक अर्धी वाटी, जिरं आहेत, मोहरी आणि एक 20 एक पाकळ्या मी लसूण घेतला आहे. लसूण भरपूर घालायचा, आता थंडीचे दिवस आहेत तर लसूण भरपूर घालायचा. मी फक्त असा चेचूनच घेतला आहे लसूण, तुम्ही चिरूनही घेऊ शकता. हिंग आहे आणि फोडणीचं महत्त्वाचं साहित्य म्हणजे मिरची, 3 ते 4-5 मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे. फोडणीच्या वरणाला ही हिरवी मिरची वापरायचीच असते. तुम्ही दुसरं कुठलंही वाटून वगैरे घालू नका, पण हिरवी मिरची घाला, मस्त अशी चव येते. आता फोडणी करून घेऊया. कढईमध्ये एक 2 चमचे तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की मगच मोहरी घालायची. मोहरी छान आधी तडतडू द्यायची आणि मगच जिरे घालायचे. जिरे घालायची घाई करायची नाही. इथे मी फोडणीचे जे साहित्य आहे ते तुम्हाला एक एक करून दाखवते, त्याच पद्धतीने तुम्ही करा, तुमची वरणाची चव अगदी बदलणार, बघून बघा तुम्ही करून. आता जिरे घातले, मोहरी पूर्ण फुटू दिली आणि मग जिरे घातले. जिरे पूर्ण फुटून दिले आणि मग कढीपत्ता घातला. कढीपत्ताही छान असा फुलू द्यायचा आणि मग लसूण घालायचा. एक एक जो पदार्थ आहे तो ज्या त्या वेळेलाच घाला, त्याची चव आणखी वेगळी लागते. आता लसूण घातल्यानंतर थोडंसं आपण परतून घ्यायचा, अगदी लालसर होईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. लसूण अजिबात कच्चा ठेवायचा नाही, असा परतून घ्यायचा. आता मिरच्या घालायच्या. मिरच्या लगेच आत्ती घालू नका, कारण मग जास्त तिखट तुम्ही जर खात नसाल तर अगदी शेवटी घाला. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर आधी घातलात तरी चालेल. आता मिरच्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकत असाल लसूण जो आहे तो एकदम लालसर असा झाला आहे, बघू शकता, एकदम कुरकुरीत असा लसूण झाला पाहिजे. आता फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालायची. फोडणीच्या वरणाचं हे दुसरं वैशिष्ट्य आहे की फोडणीमध्ये तुम्ही कोथिंबीर अगदी हमखास घालायची. आपण डाळ शिजतानाही थोडंसं हिंग घातलं, आता फोडणीतही थोडंसं घालायचं. बघा मस्त अशी ही फोडणी तयार झाली, खमंग अशी फोडणीचा मस्त दरवळतोय बघा सुगंध. आणि आता याच्यामध्ये शिजवलेली डाळ घालायची. तुम्ही बघू शकता जास्त वेळ खाली डाळ ठेवली होती तरीसुद्धा डाळीवर पाणी उभं राहिलं नाही. तेच महत्त्वाचं टीप आहे इथे की तुम्ही डाळ शिजवून घेतल्यानंतर फोडणीच्या आधी त्याच्यात गरम पाणी घालायचं आणि तेही उकळलेलंच पाणी घालायचं. थंड पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, पाणी उकळूनच घ्यायचं. हे बघा बघू शकता मस्त अशी ही फोडणीचं वरण झालं. आता याचबरोबर मी मेथीची भाजी पण करणार आहे. अगदी साधी सोपी मी मेथीची भाजी करणार आहे, अगदी जास्त तामझाम न करता मेथीची भाजी करणार आहे. आता याला मीठ घालायचं. आता याच्यामध्ये चिंच थोडीशी घाला, तुम्ही आवडत असेल तर गूळ घाला, नाही घातलात तरी चालेल. काही लोकं गूळ घालतात, मी नाही घालणार आहे, मी फक्त चिंच घातली. तुमच्याकडे चिंच नसेल, कोकम असेल ते घातलं तरी चालेल, किंवा मग अर्ध्या लिंबाचा रसही तुम्ही घालू शकता. आता याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि एक 2 ते 3 मिनिट छान याला शिजवून घ्यायचं. फोडणीचं जे साहित्य घातलेलं असतं ते सगळं एकजीव होण्यासाठी, छान एकजीव होण्यासाठी किंवा मिळून येण्यासाठी असं सगळं एकत्र होऊन उकळून द्यायचं आहे. मस्त असं खमंग वरण तयार झालं.
आता मेथीची भाजी कशी करायची ते दाखवते. तर कढईमध्ये तेल घेतलं, अगदी थोडंसं तेल घालायचं, अगदी चमचा अर्धा चमचा वापरला तरी चालेल, मेथीला जास्त तेल घालायची गरज नाही. आता लसूण घातला आहे, बघू शकता तुम्ही, एक 20 एक पाकळ्या लसूण मी कुटून घेतलेला आहे. थंडीचे दिवस आहे त्यामुळे लसूण भरपूर खा, तब्येतीला तुमच्या पोटाला खूप चांगलं असतं लसूण, त्यामुळे लसूण एरवीसुद्धा खावं, पण उन्हाळ्यात थोडासा कमी खावा, कारण उन्हाळ्यात लसूण जो आहे तो थोडासा गरम आहे, त्यामुळे पोटाला त्रास होण्याची शक्यता असते. तर थंडीमध्ये भरपूर लसूण खायचा. लसूण परतून झाला की मगच बाकीचं साहित्य घालायचं. अगदी लसूण लालसर होऊसपर्यंत छान खमंग परतून घ्यायचा, वेळ द्यायचा थोडासा, कारण गॅस मोठा केला की लसूण परतून होत नाही, पण तो थोडासा करपला जातो. आता ह्याच्यामध्ये मी काय केलं आहे, एक 2-3 हिरव्या मिरच्या आणि एक मूठभर शेंगदाणे वाटून घेतलेत, ते घालते. आता हे परतून घ्यायचं आहे सगळं. थोडंसं तेलावर छान हे शेंगदाणे कच्चे घातलेत म्हणून तुमच्याकडं जर कूट असेल ते वापरत असाल तर मग एवढं जास्त परतायची गरज पडत नाही. आता याच्यामध्ये धुवून घेतलेली भाजी आहे, स्वच्छ धुवून मी नितळत ठेवली होती थोडीशी भाजी, ती घातली. मेथीची भाजी हाताने होता होईल एवढी बारीक निवडून घ्यायची, मोठी जास्त मोठे घ्यायचे नाही किंवा कुठल्याही सुरीने किंवा कात्रीने चिरायची नाही भाजी, अजिबात चिरायची नाही, अगदी बारीक हाताने निवडून घ्यायची. त्याचं कारण म्हणजे जर तुम्ही चिरून घेतली भाजी तर ती कडवट होते जास्त, कडवटपणा कमी करायचा असेल तर अशी हातानेच निवडून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अगदी पानं पानच मी घेतलेले आहेत आणि अगदी शेंड्याचा कोवळा भाग असतो तो घ्यायचा, जास्त काड्या घ्यायच्या नाहीत, जास्त काड्या घेतल्या तरी तुमची भाजी कडू होणार. छान मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता मेथी कडू जास्त लागू नये म्हणून इथे एक छोटीशी मी ट्रिप तुम्हाला सांगितले, पुढे बघू शकता तुम्ही. आता याला काय करायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि याच्यात झाकण न लावता याला आपण हलवून घ्यायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. तशी मेथीच्या भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पण तरीसुद्धा मेथीच्या भाजीला वरून झाकण झाकायचं नाही. झाकण झाकल्यामुळे काय होतं, मेथीचा कलर बदलतो. हे बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आणि याला असंच शिजू द्यायचं आहे, पाणी आटू द्यायचं आहे झाकण न लावता. एक 3-4 मिनिट आपण असंच त्याला शिजवून द्यायचं आहे. गॅस जरा मोठा करायचा म्हणजे पटकन पाणी होतं, आटून जातं. हे बघा, अशा पद्धतीने करायचं. बघू शकता तुम्ही, अजिबात मेथीचा कलर बदललेला नाही. अशा पद्धतीने बघा पाणी वर आलेलं आहे. तर आता हे पाणी आटायची आपण वाट बघायची आहे थोडीशी. हे बघा, कमी झालं पाणी.
आता तुम्हाला जास्त कोरडी असे मेथी पाहिजे असेल थोडंसं पाणी आटवून घ्यायचं. थोडंसं पाणी राहिलं तरी काय हरकत नाही, भाताबरोबर खायला खूप छान लागतं. मस्त अशी ही भाजी झाली तयार. फोडणीचं वरण आणि मेथीची भाजी मस्त अशी तयार झाली. आज दुपारच्या जेवणासाठी असा मस्त मेनू केला आहे मी. ज्वारीची भाकरी आहे, तुम्ही आमटी कशाची करू शकता, पण डाळ आणि मेथीची भाजी केली आहे मी. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसं मी तूप वरून घातलं, याचं कारण की मेथीची भाजी जी आहे थोडीशी कडवट लागते आणि तुम्ही जर तूप घातलं तर त्याचा कडवटपणा हमखास कमी होतो, त्यासाठी घातलं आहे मी हे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.